सभागृहामध्ये या कोण का बोललो नाही चर्चेचा विषय बोलायला पाहिजे होत वर्षाच्या मुलींवर दहा दहा वर्षांच्या माझ्याकडे एफ आर आहे एफ मी तुम्हाला दाखवतो मंत्री महोदय दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पाद्र्यांनी बलात्कार केलाय इथे कशामुळे हो पसरली यांचा सैराट करून टाका कोणाचा रेव्हरंड फादर म्हणजे पाद्र्यांचा शब्द पादरी होता त्याच्यामुळे आज तिथे काही निवडक माणसं नाही आली आहेत उभ्या महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज एकत्र झाला आहे म्हणजे ते बघून मलाही आश्चर्य वाटलं की ख्रिश्चन समाजामध्ये कसं काय तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये खूप राहता त्यामुळे तुमच्या बोलण्यातून समजलं की तुम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे पण त्यांची इच्छा अशी आहे की ज्यांनी ही धमकी दिली आहे की सैराट करू तो कोणीही असो त्याच्यावर एफ आय आर होईल असं सरकारने बघितलं पाहिजे ख्रिस्ती बांधवांना धर्मगुरूंना त्यांच्या भीती वाटते आणि एक वेगळं वेगळं वातावरण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवात आहे सरकारला माझी विनंती आहे की अल्पसंख्याक समाजाला भीतीयुक्त वातावरण निर्माण होणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही महाराष्ट्र सरकारने त्याची खात्री घ्यावी त्या ठिकाणी झालेली घटना आहे त्याचं पोलिस इन्व्हेस्टिगेशन करतील का घटना नॅरेटिव्ह पसरवत आहेत तुम्ही कुठल्याही अल्पसंख्याकाला भीती करायची गरज नाही अध्यक्ष महाराज या देशामध्ये जिथपर्यंत हिंदू बहुसंख्यक आहे तिथपर्यंत कुठल्याही अध्यक्षमध्ये अल्पसंख्याकाला घाबरायची गरज नाही सांगली जिल्ह्यामध्ये ऋतुजा पाटील राजगे या महिलेने केलेली आत्महत्या त्यानंतर वेगवेळी विधानं विधानसभेच्या सदस्यांनी तिथं जाऊन करणं त्यातनं एक असंतोष निर्माण होणं आणि हजारोच्या संख्येनं ख्रिस्ती बांधव आज या ठिकाणी महाराष्ट्रात महाराष्ट्रातनं आझाद मैदानात गोळा झालेले आहेत अध्यक्ष महोदय त्या सगळ्या ख्रिस्ती बांधवांना धर्मगुरूंना त्यांच्या भीती वाटते आणि एक वेगळं वेगळं वातावरण महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवात आहे सरकारला माझी विनंती आहे की अल्पसंख्याक समाजाला भीतीयुक्त वातावरण निर्माण होणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही महाराष्ट्र सरकारने त्याची खात्री घ्यावी त्या ठिकाणी झालेली घटना आहे त्याचं पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतील काय होईल ते होईल त्याबद्दल कुणाचं जाणीवपूर्वक आणि क प्रेशराईज करून सक्तीनं कोणी धर्मांतर करत असेल तर त्याला आमचाही विरोध आहे पण अध्यक्ष म्हणजे त्या घटनेत तिथल्या असं कोणतंही सिद्ध झालेलं नाही की आ, त्या ठिकाणी धर्मांतर हे सक्तीनं करण्यात आलं जर एव्हिडन्स नसेल तशी घटना झाली नसेल तरी पोलिसांनी इन्व्हेस्टिगेट करावं जे काय होईल ते होईल पण त्याला जाहीरपणानं विधान करून महाराष्ट्रातल्या ख्रिस्ती बांधवांना भीती निर्माण होईल असं वातावरण करण्यासाठी जर कोणी विधान विधिमंडळातले सदस्य जर जाहीरपणाने बोलत असतील तर त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी वेळीच अटकाव करण्याची गरज आहे महाराष्ट्रात शांतता राहावी अशी आमची अपेक्षा आहे मंत्री मोदय जयंत पाटील साहेब यांनी जो विशेष सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलाहुंची विधेयक एकतर या दोन्ही विषयाची सरकारने गांभीर्याने नोंद घेतली आहे नंबर एक नंबर दोन ख्रिस्ती बांधवांच्या मोर्चाबद्दलचा उल्लेख आपण केलात आणि त्या अगोदर काही आंदोलनाचाही विषय आपण या ठिकाणी मांडलात त्या दोन्हीही आंदोलन करते आणि शीख समाजाचे असतील ख्रिश्चन समाजाचे असतील अन्य काही शासकीय असतील आंदोलनातली लोक यांच्याशी सरकार चर्चा करेल त्यांचा गैरसमज दूर करेल आणि त्यांना योग्य त्या ठिकाणी वर्तणूक वागणूक देऊन त्यांच्याशी चर्चा करेल शेवटी महाराष्ट्रात कुठल्याही धर्माला आणि समाजाला भीती वाटावी अशी भूमिका महाराष्ट्र सरकारची नाही विशेषतः ख्रिश्चन समाजाबद्दल आपण मांडलं तर ख्रिश्चन समाजालाही या सदनाच्या माध्यमातून हे आश्वस्त आपण करू इच्छितो की कायद्याचं राज्य आहे आणि कायद्याच्या राज्याप्रमाणे गुन्ह्याला गुन्ह्याप्रमाणे बघितलं जाईल एखाद्याला एका, एका धर्माविरुद्ध दुसऱ्या धर्माला असं वातावरण निर्माण व्हावं किंवा निर्माण करण्यासारखी भूमिका सरकारची नाही किंबहुना शांतताच प्रस्थापित व्हावी अशी भूमिका आमची आहे आणि तो समस्त ख्रिश्चन समाजाला सदनातून सुद्धा मेसेज जावा आणि जे जा आपण म्हणालात तो जबरदस्तीने किंवा अन्य मार्गाने बाहेर आपण इंग्लिशमध्ये कोर्शन फोर्स करप्शन अशा कुठल्याही मार्गाने धर्मांतरण करत असेल तर त्याच्यावरची कारवाई होईलच तो वेगळा विषय आहे पण समाज आणि धर्म म्हणून त्यांना कुठेही अशांतता त्यांची भंग होणार नाही हीच भूमिका सरकारची असेल सॉरी शांतता भंग होणार नाही असे अध्यक्ष मोदय मी माननीय मंत्री मोदयांच्या सामंजस्याबद्दल समंजसपणाबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पण अध्यक्ष मोदे मी त्यांच्या निदर्शनास आणू इच्छितो की जे काही शब्दप्रयोग झाले की जे काही वा नाही भीती कशामुळे पसरली भीती कशामुळे पसरली यांचा सैराट करून टाका कोणाचा रेव्हरंड फादर म्हणजे पादऱ्यांचा शब्द पादरी होता आणि त्याच्यामुळे आज तिथे काही निवडक माणसं नाही आली आहेत उभ्या महाराष्ट्रातला ख्रिश्चन समाज एकत्र झाला आहे म्हणजे ते बघून मलाही आश्चर्य वाटलं की ख्रिश्चन समाजामध्ये कसं काय तुम्ही ख्रिश्चन समाजामध्ये खूप राहता त्यामुळे तुमच्या बोलण्यातनंच समजलं की तुम्हाला क्लिअर मेसेज द्यायचा आहे पण त्यांची इच्छा अशी आहे की ज्यांनी ही धमकी दिली आहे की सैराट करू तो कोणी असो त्याच्यावर एफ आय आर होईल असं सरकारने बघितलं पाहिजे आणि दुसरी एक गोष्ट आहे की तिथे साहेब डोंबाऱ्यांची पोरं बसलेली आहेत बायका आणि पोरं पनवेलच्या इथे एक अडुसूळ नावाचं गाव आहे कळंबोलीची पोळ्या पु आता डोंबारी म्हणजे आपल्याला कोणीही नसेल ज्यांनी डोंबाऱ्याचा खेळ बघितला नाही असा माणूस या सभागृहात नसेल अत्यंत गरीब मागासलेला अशिक्षित समाज त्यांची घरं एका रात्रीत उद्ध्वस्त झालीत पन्नास साठ वर्षापासून ती तिथेच राहतात म्हणजे डोंबारी कसा राहतो तुम्हाला माहिती आहे आज इथे राहायला उद्या तिथे राहिला पाठीवरती त्यांचा संसार तर त्याबाबत म्हणजे तुम्ही चर्चेला पाठवा पाठवू नका पण गांभीर्याने याचा विचार करावा मला अतिशय वाईट वाटलं त्यांच्या कमरेवर दोन दोन मु महिन्याची बाळ आहेत दोन दोन महिन्याचं बाळ आहे मंत्री महोदय त्यांच्या खांद्यावरती वगैरे दोन दोन महिन्याचं बाळ आहे हे गांभीर्याने घेऊन त्यांचं विस्थापित झाले त्यांना काही बिरं देता आली काय त्यांचं तिथेच पुनर्वसन करता आलं तर आपण ते करावं अत्यंत प्रामाणिकपणाने मना मनापासून मी हे आपल्याकडे म्हणणं मांडतोय मला ती त्यांची परिस्थिती बघवली नाही म्हणून मी गाई तिथे येऊन हा विषय मांडतोय पण जो मुद्दा मांडला त्या विषयावरही त्या आपल्या समाजातील जे बांधव आहेत भगिनी आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्या मागणीचाही सकारात्मक चर्चा आपण करून मागणी करू आज आम्ही सभागृहात सकाळपासून हाऊस हो संपेपर्यंत राहतो आज बहुतांश सदस्यांचे विमानाचे तिकीट्स आहे सर्वांची वेळात ट्रॅफिक जाम असते त्यामुळे माझी विनंती आहे की सभागृहाची एक वेळ आपण मर्यादा निश्चित करावी आणि नाही आणि सुधीर भाऊंचे विधेयक त्यामुळे थोडस बोलताना प्रत्येकाने भान ठेवावं जेणेकरून प्रश्नाला न्याय मिळाला पाहिजे आणि कामकाज चाललं पाहिजे विधेयक त्यांनी उत्तर दिलंय ना मंत्री महोदयाने उत्तर दिलंय दादा दादा उत्तर दिलंय त्यांनी ख्रिश्चन संदर्भात ख्रिश्चन धर्मासंदर्भातला त्याला आमच्या मंत्र्यांनी उत्तर दिलं ऐका ना त्याच्यात काही त्यांनी असं पण बोलले आहेत सन्मान्य सदस्य ज्येष्ठ आहेत मी त्यांच्या बरोबरी करू शकतात ते सिनियर आहेत पण त्यांनी असं म्हटलं की त्या लोकांना न्याय भयभीत झालेले आहेत अध्यक्ष मोदी भयभीत तर आमची लोकं पण झालेली आहेत मी तुम्हाला एक उदाहरण नाहीये साईराट कोण बोललं पादरी कोण बोललं आव... याच्या मागे मागे बोलण्याचा बोलण्याच्या भावना काय त्या तर तुमच्यापर्यंत आल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय याच्या आधी याच्या आधी अध्यक्ष महोदय सोनई पोलीस स्टेशनमध्ये सोनई पोलीस स्टेशन मध्ये नगरला दहा दहा वर्षाच्या दोन मुलींवर या लोकांनी अत्याचार केले त्याचे व्हिडिओ आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला त्यावेळेस या सभागृहामध्ये या पाद्र्यांसंदर्भात कोण का होत ना दहा दहा वर्षाच्या मुलींवर दहा दहा वर्षांच्या माझ्याकडे एफ आर आहे एफ आर मी तुम्हाला दाखवतो मंत्री महोदय दहा दहा वर्षांच्या मुलींवर या पाद्र्यांनी बलात्कार केलाय दहा वर्षाच्या आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो अध्यक्ष अध्यक्ष महोदय मंत्री महोदय त्यांना डोक्याला आहे ना दहा वर्षाच्या मुली दहा वर्षाच्या मुली डोक्याला खडका बांधून आणल्या होत्या आमच्या समोर त्या दहा वर्षाच्या मुलीला माहिती नव्हतं की मला तोंडाला बांधून का आणले अशा परिस्थितीमध्ये त्या लोकांवर अन्याय झालाय त्यांच्यावर बोलणार नाही का कोणी सभागृहामध्ये जे लोक ज्या आम्ही आमच्या मंत्र्यांनी सरळ सांगितलंय अजिबात कुणी घाबरायचं नाही कुणावर अन्याय होणार नाही पण जर चुकीचं करत असेल आणि त्याच्या विरुद्ध जर आम्ही हिंदू धर्मातील लोक हिंदू धर्मातील लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जर बोलत असेल तर त्याच्याबद्दल कुणी आमच्यावर आक्षेप पण घेतला नाही पाहिजे अध्यक्ष महोदय आशेक पण घेतलेला पाहिजे अध्यक्ष महोदय तुम्ही ते ते सुरक्षित राहिले पाहिजे त्याच्याबद्दल आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर दिले पण जर आमच्या दहा दहा अकरा अकरा सहा सहा वर्षांच्या मुलीवर अत्याचार होत असतील माझ्याकडे माझ्याकडे मा पुरावे मी विदाउट पुरावे बोलणार नाही अध्यक्ष महोदय आणि त्यामुळं मंत्री महोदय तुम्ही जो निर्णय घेतला आहे त्याच्याबद्दल आम्हाला कुणाला एक कसल्याबद्दलचा आमच्या मनात संशय नाही पण जर असं कुणी जर अमानुष चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे चुकीचा संदेश झाला नाही पाहिजे सदस्य। मंत्री महोदया उत्तर दिले मंत्री महोदय बोलत आहे नरेटिव्ह सेट करायचं काम चालू आहे केवळ एक मात्र काम चालू आहे सरकारच्या विरोधात कुठलीही गोष्ट झाली असेल कोणीही बोललं असेल सरकारने त्याचं निवेदन केलं असेल त्या निवेदनाला कसा तोडून मोडून त्या फ्रेममध्ये बसवायचा आणि या सरकारला बदनाम करायचा एकमात्र काम या महाराष्ट्रामध्ये हा नरेटिवच्या माध्यमातून चालत आहे अध्यक्ष महाराज आणि म्हणून ही भीती पसरवणार नाही असं मंत्री महोदयांनी सांगितलं तर त्याचाही नरेटिव्ह कसा करायचा की तुम्ही तुमची तुम्हाला माहिती आहे तुमच्याकडे तशी मत हे आहेत तुमच्या भावना तुम्ही जे बोलताय ते आम्हाला कळत आहेत म्हणजे अध्यक्ष महाराज ज्या पद्धतीने खाली चाललं आहे शाळे शाळेमध्ये ज्या ज्या गार्डन्समध्ये ज्या ज्या ठिकाणी लहान मुलं खेळायला जातात त्या मुलांना त्या डोक्यावरती परिणाम करण्याकरिता अध्यक्ष महोदय आपण बेल वाजवणार असाल तुम्ही बसतो खाली विषय फार गंभीर आहे अध्यक्ष महाराज मंत्री महोदयाने उत्तर दिलंय नाही मंत्री महोदयाने उत्तर दिलं मंत्री महोदयांना सत्य परिस्थिती आम्ही सांगतो त्यांनाही माहिती आहे पण हा नरेटिव्ह सेट करायचा जो प्रयत्न चाललाय ना तोही महाराष्ट्राला कळला पाहिजे अध्यक्ष महाराज केवळ मात्र सरकारची बदनामी करायची आणि अशा अल्पसंख्यांकाच्या नावाने एक दंगा नाही झाला अध्यक्ष महोदय देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आहेत तिथपासून देवेंद्र फडणवीस जी झाले मुख्यमंत्री महाराष्ट्रात एक दंगे नाही अध्यक्ष महाराज कसा नरेटिव्ह पसरवत आहेत तुम्ही कुठलाही अल्पसंख्याकाला भीती करायची गरज नाही अध्यक्ष महाराज या देशामध्ये जिथपर्यंत हिंदू बहुसंख्यक आहे तिथपर्यंत कुठलाही अध्यक्ष महोदय अल्पसंख्याकाला घाबरायची गरज नाही आणि म्हणून अध्यक्ष महाराज असे जे नरेटिव्ह पसरवायचं काम करतायत त्यांनी हा सभागृहाचा उपयोग नाही झाला पाहिजे ती दक्षता आपण घ्या एवढीच आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय सदस्य लांडगेजी आणि म्हणाले बोलले त्याच्यावर पुन्हा एकदा मी एक मिनिट कारण योगेशजी म्हणाले ते खरं आहे सगळा गेम नरेटिव्हचा असेल तर नरेटिव्ह स्पष्ट म्हणजे सदनात गेला पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी त्यावेळेलाही बोललो की गुन्हा जो असेल आणि तो त्या बाबतीत रमांतरण मी शब्द वापरले बाय कोवर्शन बाय फोर्स बाय करप्शन तर त्या गुन्ह्यावर कारवाई होईल कठोर कारवाई होईल आता राहिले हे नरेटिव्ह पसरवलं जात असेल की ख्रिश्चन समाज कुठलाही समाज शीख समाज अन्य समाज हा घाबरला आहे आणि त्याच्यात अशांतता पसरवली जात असेल तर त्या बाबतीत सरकारची भूमिका स्पष्ट आहे कोणी घाबरण्याचं कारण याचा अर्थ कारण कायद्याचं राज्य आहे आणि त्यामुळे अशा नरेटिव्हचा विषय जर कोणी पसरवत असेल तर त्याच्यावरही सरकार लक्ष ठेवेल आणि त्या विषयावर योग्य ती पावलं राहील आता राहता राहिला प्रश्न नरेटिव्हचा मोर्चा निघाला मोर्चा निघाला आणि नरेटिव्ह आम्ही मोर्चा मोर्चाची भावना इथं मोर्चेकरांच्या मोर्चा दोन मिनिटं हो मंत्री महोदय मंत्री महोदय दोन मिनटं मंत्री महोदय दोन मिनिटं वातावरण खराब मी करतोय मी एखाद्या मोर्चा निघाला मोर्चा निघाल्या त्याची माहिती सभागृहाला दिली सरकारला विनंती केली की त्यांना भेटून त्यांना लक्ष घाला याच्यात फॉल्स नरेटिव्ह तयार होतं असा आरोप करणं हे म्हणजे सभागृहात कोणी बाहेरच्यांची बाजूच मांडायची नाही असा अर्थ असेल तर आय एम सॉरी हे दिस इज नॉट एथिकली करेक्ट